आणि आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आज शेतकऱ्यांच्या खात्यात नमो महासन्मान निधी जमा होणार आहे. याचा त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांना लाभ मिळणार आहे. आधार आणि डीबीटी संलग्न खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी ट्विट करत ही माहिती दिली आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांना एकतीस मार्च पर्यंत थकीत कर्ज भरा असा दमच अजित पवारांनी शेतकऱ्यांना दिलाय. मला लोक कर्जमाफीबद्दल बोलत होते, पण आज अठ्ठावीस तारीख आहे. एकतीस तारखेच्या आत जे काही कर्ज असेल ते भरा असं अजित पवारांनी म्हटलंय. बारामतीच्या माळेगावमधील शेतकरी मेळाव्यात त्यांनी हे आवाहन केलंय.
मागच्या वेळेस काही काही जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केली. आज तारीख आहे अठ्ठावीस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.